हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये आणि Malvanच्या आणखीन एका एक्साइटिंग व्हिडिओमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज Malvanमध्ये आपला शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी म्हणजे अजून आपले एक किंवा दोन व्हिडिओज होऊ शकतात पुढे, पण आत्ता या प्लेसचा किंवा या ठिकाणाचा आपला शेवटचा व्हिडिओ असणार आहे. माझे तुम्हाला आपले आधीचे व्हिडिओ कसे वाटले हे मला नक्की सांगा मित्रांनो, कारण की खूप सारे कष्ट घेतलेले आहेत व्हिडिओ बनवण्यासाठी आणि ऑब्व्हियसली खर्च तर झालेलाच आहे. सो नेक्स्ट थिंग म्हणजे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ना ते तुम्हाला मी क्विकली सांगतो. म्हणजे आम्ही आहे ना जिथं स्टे केला होता ते हे एक होमस्टे आहे, एक घरगुती आपण म्हणतो ना एक राहण्याची सोय आहे इथं आणि त्याच्या टेरेसवरती आपण आता उभे आहोत. आणि तुम्ही माझ्या मागे बघताय की हा देवबागचा सुंदर असा बीच आपल्याला इकडे पाहायला मिळतोय आणि ह्या बाजूला हार्डली एक माझ्या माहितीनुसार एक शंभर मीटर किंवा मॅक्झिमम दोनशे मीटरचं अंतर असेल हे, तर इथं कर्ली नदी आहे. म्हणजे कर्ली नदी आणि समुद्र, नदी आणि समुद्राचा संगम पुढे होतो, जो की देवबागचा संगम म्हणून खूप प्रसिद्ध आहे. आणि आता आपण सुरुवातीला बीचवरती जाणार आहोत. ऑब्व्हियसली बीचवरती काही जास्ती काही गोष्टी नाही आहेत, जस्ट एक आपण एक दोन चार मिनिटाचा एक वॉक घेणार आहोत आणि तुम्हाला तिथलं पण सौंदर्य कसं आहे काय ते दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण देवबागचा संगम पाहणार आहोत आणि मग आपली रिटर्न जर्नी सुरू होणार आहे. तो बने रहिए इस व्हिडिओ में. आणि भरपूर साऱ्या अजून काही गोष्टी तुमच्याशी गप्पा मारायच्या, म्हणजे आमचा स्कुबा डायव्हिंगचा एक्सपिरियन्स कसा होता, पॅरासेलिंगचा एक्सपिरियन्स कसा होता, हे मी त्या व्हिडिओमध्ये नाही सांगितलं, पण ह्याच्यानंतर ना माझ्या एक डोक्यात आयडिया आहे की या सिरीजच्या शेवटी आहे ना आपण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवूयात संपूर्णपणे, की Malvan कसं फिरावं, कसं पाहावं, ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे बजेट कसं ठरवायचं, त्याच्यानंतर प्लॅनिंग कसं करायचं. ऑब्व्हियसली प्लॅनिंगचे व्हिडिओ तर आपले भरपूर येणार आहेत, सो त्यातलाच हा एक प्रकार असणार आहे. पण आपण आधी सुरुवातीला जे मोठे मोठे सगळे लॉंग जे Vlog बनवले होते ना मोठे मोठे, तर ते त्याच्यामध्ये डिटेल सगळ्या माहिती मी सांगितलेलीच आहे, परंतु त्यातले काही पॉईंट जर मिस झाले असतील ना तर ते पॉईंट सगळे त्या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहेत. सो चला आता पटकन आपण पुढे जाऊयात. मी म्हणलं तसं अजून एखादा दुसरा व्हिडिओ येईल आपला आणि त्याच्यानंतर आपण तो इन्फॉर्मेटिव्ह बजेट प्लॅनिंग ह्याचा एक व्हिडिओ बनवणार आहोत. सो चलो आता जास्त उशीर न करता आपण पहिला बीचवरती जाऊयात, त्याच्यानंतर आपण संगम पाहायला जाणार आहोत. चलो.
When star falls into the sky, then summer was alive.
मित्रांनो, आमच्या होमस्टेवरून आहे ना या देवबागच्या बीचवर येतानाच ह्या सुंदर सुंदर होड्या आपल्याला इकडे पाहायला मिळतात. आणि कम्प्लिटली आपण नेहमी जे म्हणत असतो तेच आहे, व्हाईट सँड बीच आहे संपूर्णपणे. आपल्याला इथं काही पक्षी सुद्धा दिसत आहेत. आपण अजून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला कळेलच. आणि आता आहे ना म्हणजे एक मला एक नवीन गोष्ट सुचली, ते मी तुम्हाला सांगतो की Malvan म्हणजे ना एक आपण म्हणतो ना the heart of Konkan असं आपण म्हणू शकतो. कारण की ज्या काही ऑथेंटिक ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे जे आपण म्हणतो जे ऑथेंटिक जे Konkan आपल्याला पाहायला मिळतं ना, ते आपल्याला फक्त सिंधुदुर्ग म्हणजे रत्नागिरीत पण आहे, मी नाही म्हणत नाही, पण सिंधुदुर्गमध्ये जास्त पाहायला मिळतं. आणि त्याचं कारण म्हणजे इथली लोकॅलिटी, इथलं साधं साधं राहणीमान, इथल्या लोकांची वागण्या बोलण्याची पद्धत किंवा त्यांचा जे काही पारंपरिक व्यवसाय आहे शेत ह्याचा मासेमारीचा, तो आपल्याला इथं भरपूर जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. आणि मी तुम्हाला म्हणलं तसं मित्रांनो की Malvan हे जसं हार्ट ऑफ Konkan आहे ना, तसंच इथली जी राहणीमान आहे ना, लोकांची वागण्या बोलण्याची पद्धत म्हणजे प्रॉपर मालवणी भाषा आपण म्हणतो ती, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इकडे पाहायला मिळतात. म्हणजे तुम्हाला आहे ना इकडं म्हणजे असं असतील पण मला माहिती नाही, पण तुम्हाला ना इकडं असे लॅविश किंवा लक्झरियस स्टे पाहायला नाही मिळणार. इथं बऱ्यापैकी तुम्हाला होमस्टे पाहायला मिळतील. आणि दुसरी एक गोष्ट जी मला चांगली नाही वाटली म्हणा किंवा खटकली म्हणा की तुम्हाला शाकाहारीचे जरा कमी ऑप्शन्स इकडे पाहायला मिळतात. तर कारण की ऑब्व्हियसली म्हणजे कोकणात बऱ्यापैकी लोक सगळे मासे खायला येतात किंवा त्याच प्रकारचे जास्त इथं पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात, त्याच्यामुळे पण असेल कदाचित. पण शोधल्याने सगळ्या गोष्टी सापडतात असं म्हणतात ना, तर त्यातलाच हा काहीसा प्रकार आहे. आणि आम्ही त्या गोष्टी शोधल्या आणि आम्हाला त्या गोष्टी मिळाल्या. थोडं जरा कष्ट घ्यावे लागले पण ठीक आहे. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे आपला स्वभावच असा आहे की काहीतरी नवीन शोधायचं असलं तर थोडं कष्ट घ्यावे लागतात, काहीतरी चांगलं पाहायचं असेल तर रस्ता खराबच असतो. म्हणजे आपोआप मनातून Shree Thoughts पण आलाच. ही एक आहे ना मित्रांनो, आपल्याला खूप पारंपरिक अशी इकडं होडी पाहायला मिळते की जी ऑब्व्हियसली मासेमारीसाठी वापरली जात असणार आहे असे मला गॅरंटी आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगत होतो की मला आहे ना या आपल्या सिरीजला काय नाव द्यायचं नाही याचा मी विचार करत होतो. तर एक सुंदर नाव मला सुचलेलं आहे की आपण त्याला असं नाव देऊ शकतो की एकतर इंग्रजी नाव देण्यात मला काही रस नाहीये, पण एक ऑप्शन मी तुम्हाला सांगतो की the heart of Konkan असं म्हणू शकतो आपण, किंवा दुसरं एक आपल्या नाव देऊ शकतो की तळ कोकणाची सफर असं एक देऊ शकतो. कारण की बऱ्याच लोकांना माहिती आहे कोकणचा जर तळ Konkan जे म्हणलं जातं ते Malvan या किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असेल, Malvan तालुका असेल, ऑब्व्हियसली वेंगुर्ला पण आहे, त्याच्यानंतर कणकवली आहे, ह्या ह्या जे काय तीन चार महत्वाचे तालुके आहेत ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, ह्याला हार्ट ऑफ Konkan म्हटलं जातं किंवा ह्याला तळ Konkan म्हटलं जातं. तर ह्या दोन्हीपैकी आपण एक एक कुठलं तरी नाव सिरीजला देणार आहोत. आणि तुम्ही पाहताय आता उन्हाचा प्रचंड तडाखा वाढत चाललेला आहे. बाकी तुम्ही पाहू शकता की या बीचवरती आहे ना आपल्याला दूर दूरपर्यंत थोड्या होड्याच पाहायला, भरपूर होड्या पाहायला मिळतात. म्हणजे एक लक्षात येते गोष्ट की इथं मासेमारी मोठ्या प्रमाणावरती केली जाते. आणि जेव्हा कधी आता इथले जे लोकल्स आहेत त्यांचे आता काही जणांचे होमस्टेज आहेत तर काही जणांचे असे शॉप्स आहेत, हॉटेल्स आहेत. तर ऑफ सीझनला आहे ना ह्या लोकांचा जास्त करून मासेमारीवरती भर असतो. Off season in the sense पावसाळ्याचे दिवस असू देत किंवा जे एप्रिल मे महिना जो असतो तो, कारण की एप्रिल मे मध्ये इथं राहणं म्हणजे it just impossible thing असतं. सो त्यावेळेस आहे ना हे लोक मासेमारी करतात. म्हणजे मी काही लोकलशी बोललो, काही लोकांशी मी चर्चा केली ना, त्यावेळेस मला ही सगळी माहिती मिळाली. अशी आपल्याकडे अजून भरपूर सारी माहिती आहे, ती पुढच्या एक दोन व्हिडिओज मध्ये मी तुम्हाला सांगेनच. पण आता आपण आता लवकर निघूयात कारण की दहा वाजत आलेत आता. सो आपण आता संगम पाहायला जाऊयात आणि तिथं आपण एक तिथं मी तुम्हाला थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करेन की काय काय पाहता येतं, काय काय दिसतात तिकडे गोष्टी त्या. आणि ते झाल्यानंतर मग आपला परतीचा प्रवास सुरू होणार आहे. So stay tune. मित्रांनो, आपण आता देवबागचा संगम पाहायला आलेलो आहे आणि शंभर ते दोनशे मीटर लांब आपल्याला गाडी पार्क करायला सांगितलेली आहे. आणि त्या काकांनी आपल्याला रूडली सांगितलं, तुम्ही बोटिंग नाही करणार, गाडी तिकडे लावा. स्वतः आपण गाडी तिकडे लावलेली आहे आणि आपण संगम पाहायला चाललेलो आहोत. फायनली मित्रांनो, जो Devbagh संगमावरती जाण्याचा रस्ता आहे ना, त्या रस्त्यावरती आपण आता आलेलो आहोत. आणि आता मी जो तुम्हाला बाहेरचा एरिया दाखवला ना, तर तिथं ते आम्हाला काका भेटले होते. म्हणजे I don't know हे व्हिडिओमध्ये मेन्शन करण्यासारखी गोष्ट आहे की नाही, पण ते बऱ्यापैकी असं रूडली बोलल्यासारखं बोलत होते की तू बोटिंग करणार आहेस का? मी म्हटलं नाही, आम्ही फक्त संगम पाहायला आलोय. मग त्यांनी मला सांगितलं हा मग ठीक आहे, गाडी बाहेर लावा तिकडे. म्हणजे मला ह्या गोष्टीचा एक पॉईंट कळला नाही की संगम पाहायला जे येणार आहेत त्यांना तुम्ही असं दोनशे मीटर गाडी पार्क करायला लावणार आणि तिथून चालत येणार. ठीक आहे, म्हणजे गर्दी असेल, पार्किंगचे इश्यूज आहेत वगैरे, हे सगळं मला समजतंय, ह्या गोष्टी मी डिनाईड नाही करत आहे, पण तरी पण ही एक गोष्ट खटकण्यासारखी होती म्हणून म्हटलं मेन्शनमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये ती गोष्ट मेन्शन करावी. सो आता फायनली आपण पाहतोय मित्रांनो की हा समोर आपल्याला अथांग असा समुद्र पाहायला मिळतोय आणि इकडून ती कर्ली नदी येत आहे आणि इथं नदीचा आणि समुद्राचा संगम आपल्याला होताना दिसतोय. सो आता आपण पुढे जाऊन आपण व्यवस्थित अजून पाहूयात ती गोष्ट. चला लवकर.
मित्रांनो, फायनली आपण त्या देवबागच्या संगमावरती पोहोचलेलो आहोत. मी तुम्हाला अजून क्लोजली दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, तुम्ही इकडे जर पाहाल ना तर ह्या बाजूने ती कर्ली नदी येत आहे आणि इथं ती समुद्राला मिळतीये. आणि हा अथांग सुंदर असा आपला अरेबियन सी. म्हणजे इकडं जे हे, हे जे पाणी दिसतंय ना, बोटी दिसतायत त्या, ते पाणी नदीचं आहे आणि ती नदी इथे समुद्राला मिळते आणि ते सगळं मिक्स होऊन ती समुद्रामध्ये विलीन होतीये कर्ली नदी. आणि हा संपूर्ण देवगडचा परिसर म्हणजे हा पूर्ण आहे ना, ही ही जी लाईन आहे ना ही संपूर्ण अशीच आहे आणि मध्ये देवगडला एकच रस्ता आहे आणि त्याच रस्त्यावरून आपण आता आलेलो आहोत आणि त्याच रस्त्यावरून आपण पुन्हा रिटर्न जाणार आहोत. सो म्हणजे मला तर वाटत नाही आपल्याला तिकडे जाता येईल, कारण की आहे ना मी आता तुम्हाला जो किस्सा सांगितला ना तेच मला इकडे कारण दिसतंय की तिकडे आहे ना म्हणजे ते बोटिंगवाले असतील तर त्यांनाच फक्त ऍक्सेस आहे असं मला एकंदरीत दिसतंय. तर हे असं काहीच. आणि समोर आहे ना, समोर पण आपल्याला काहीतरी आयलंड दिसतात, म्हणजे I think जे सुनामी आयलंड वगैरे म्हणतात ना बहुतेक ते तेच त्याच गोष्टी असतील त्या. आणि इकडून आहे ना आपल्याला म्हणजे आता धुरकट आहे पण त्यामुळे दिसत नाहीये, पण आपल्याला इथून आहे ना सिंधुदुर्ग फोर्ट सुद्धा दिसतो. आणि हा Devbagh संगमावरचा बीच, म्हणजे संपूर्ण ही देवबागचीच कोस्ट लाईन आहे, त्यामुळे याला देवबागचा बीच असंच म्हणतात. हे मित्रांनो कर्ली नदीचं पात्र. मित्रांनो, ही संपूर्ण कर्ली नदी आहे जी की इकडून येते आणि ती इथूनच पुढे जाऊन इकडे समुद्राला मिळताना आपल्याला दिसते. म्हणजे इथून पुढे सगळा समुद्र आहे, जो मगाशी मी तुम्हाला पॉईंट दाखवला ना तो पॉईंट आहे हा. आणि इथं ही नदी समुद्राला मिळते आणि इथं आपल्याला तो नदीचा आणि समुद्राचा संगम पाहायला मिळतो. मित्रांनो, ह्याच देवबागच्या संगमावर असलेलं हे श्रीदेव मोबरेश्वराचं मंदिर आहे. आता ह्या मोबरेश्वराचं मंदिर आपण घे पाहूयात, त्याचं दर्शन घेऊयात आणि आपल्या व्हिडिओची सांगता करूयात. अच्छा, उघडा आहे, मला वाटलं बंद आहे का काय. ठीक आहे. भव्य दिव्य अशी आपल्याला नंदीची मूर्ती देखील इथं पाहायला मिळते. शिवशंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. खूप सुंदर शंकराची पिंडी आहे मित्रांनो, महादेवाची पिंडी. पाहून घ्या, दर्शन घ्या.
आणि आता ह्याच सुंदर प्रसंगी आपण आपली वा वा सुंदर गणपती बाप्पा देखील आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. याच सुंदर प्रसंगी आपण आपला हा व्हिडिओ आता इथंच एंड करूयात. तर कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हे जे काही एफर्ट्स दिसत आहेत उन्हातानाचे ते तुम्हाला आवडले असतील तर नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये आपला चॅनल पोहोचवा. आता आपण मा Devbagh Malvan इथून आपण आता प्रस्थान करूयात आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे. कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत ते सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये. अजूनही आपली सिरीज संपलेली नाहीये, सो कंटिन्यू सिरीज पाहत राहायची. मी प्लेलिस्ट क्रिएट करून ठेवे ठेवलेली आहेच आहे ती प्लेलिस्ट. तुम्ही जर पहिल्यापासून काही व्हिडिओज पाहिले नसतील ना तर तुम्ही सलग व्हिडिओज पहा, तुमचा जास्त वेळ नाही घेणार. फक्त पहिला व्हिडिओच आपला मोठा झालाय, कारण की अर्थात त्या रस्त्याबद्दलची संपूर्ण माहिती मला सांगणं हे मला जास्त गरजेचं वाटलं, म्हणून ह्या मी तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि ठीक आहे, आता पुढे आपण अजून एक दोन आपले व्हिडिओज होतील आणि नंतर एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सुद्धा होईल. आणि इथं काही आपल्याला ट्रॉफीज सुद्धा पाहायला मिळतात, म्हणजे जे काही गावामध्ये क्रिकेटचे सामने किंवा अजून कुठल्याही खेळाचे काही सामने टुर्नामेंट्स होत असतील तर त्याच्या इथं ट्रॉफीज ठेवलेल्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि या दारावरती सुंदर असं नक्षी नक्षीकाम. चलो, okay, tata, bye bye, take care. I am Shri signing off.